जेलरोड परिसरातील आम्रपाली झोपडपट्टी कॅनल रोड इथं नशेमध्ये बापानंच स्वतःच्या मुलाला जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना घडली. दिनांक बावीस जानेवारी रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विठ्ठल गुंजाळ तसंच त्यांचा मुलगा अनिल गुंजाळ यांच्यामध्ये काही ना काही कारणातून दररोज भांडणे होत होती. दिनांक एकवीस जानेवारी रोजी रात्रीच्या वेळी विठ्ठल गुंजाळ तसंच त्यांचा मुलगा अनिल यांच्यामध्ये दारूच्या नशेत भांडणं झाली. भांडणं विकोपाला जाऊन दोघांमध्ये हाणामारी झाली. विठ्ठल गुंजाळ यांनी काहीतरी वजनदार वस्तू अनिलच्या डोक्यात मारून गंभीर दुखापत केली. अनिल हा जागेवरच बेशुद्ध झाल्यानं शेजारील नागरिकांनी त्याला प्रथम नवीन बिटको हॉस्पिटल इथं औषध उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर प्रकृती बिघडल्यानं जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील औषधोपचारासाठी दाखल केला असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलाय.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्रपाली झोपडपट्टी या ठिकाणी डायल एकशे बाराला कॉल झाला होता. या ठिकाणी एका नशेडी बापाने मुलाला मारलेलं आहे. तर त्या ठिकाणी आमचे रात्रीची वेळ होती साडेदहाच्या सुमारास. तर त्या ठिकाणी आमचे डायल एकशे बाराची टीम त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने आम्हालाही कळवलं. आम्ही स्पॉटला गेलो, त्याला हॉस्पिटलाइज करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आणि तो जो नशेडी त्यांचा बाप होता त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं रात्रीच काल. सदर जो जखमी आहे त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू होता. तर आज सकाळी त्याला डॉक्टरांनी उपचारादरम्यान मयत घोषित केलेलं आहे. तर आमच्याकडे बी एन एस एकशे तीनप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि जो मारेकरी आहे नशेडी बाप, त्याचं नाव आहे विठ्ठल गुंजाळ आणि त्यांचा मुलगा मयत अनिल विठ्ठल गुंजाळ. तर आरोपी बापाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करीत आहोत.
सर, हा वाद कशामुळे त्यांच्या दोघांमध्ये, काही कारण?
नाही, कारण काही निश्चित समोर आलेलं नाही आहे, पण त्यांच्या घरातच झालेला प्रकार आहे आणि नशेडी किंवा घरगुले असल्याने त्याच्यातून तो प्रकार घडलेला दिसतो आहे प्राथमिकदृष्ट्या.
घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे संजीव फुलपगारे यांनी घटनास्थळी जाऊन अधिक माहिती घेतली. या प्रकरणी बावीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता बापाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. विठ्ठल गुंजाळ याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी सुरू आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.